नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत जतमध्ये आणि नगर परिषदेची निवडणूक ही रणधुमाळी चालू झालेली आहे आणि विविध पक्ष या निवडणुकीमध्ये पायाला भिंगरी लावून प्रचारासाठी उतरलेले आहेत. भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, तसेच काँग्रेस असेल आणि शिवसेना शिंदे गट असेल, हे पक्ष आपापल्या परीने प्रचाराला लागले आहेत, अर्ज भरलेले आहेत. उद्या अर्ज माघारी घेण्याची तारीख आहे. या सविस्तर गोष्टी बोलण्यासाठी आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 9 मधून जे उमेदवार आहेत ते टिमूभाई एडके आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रथमतः तुमचं माणदेश प्राईममध्ये स्वागत आहे. मला सांगा, तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे, कशा प्रकारे सामोरं जात आहे? या अगोदर तुम्ही सत्ता भोगली आहे का, मला सांगा.
गेल्या 5 वर्षापासून मी नगरसेवक होतोच आणि स्वच्छता सभापती होतो. हा 3 वर्ष झाले प्रशासक आलो. गेल्या 5 वर्षात जे आपण विविध समाजासाठी जी कामं केल्यात, आपण तिथे ज्याला निवडून आल्यावर कोणताही जत शहरातला प्रभाग कुठला ह्यो समाज तो समाज न बघता पूर्ण एक त्याला 10 प्रभाग होते, 1 ते 10 प्रभागात कामं केल्यात आणि सर्व समाजाची कामं केल्यात. आणि सगळ्यात मला पहिला मी प्रभाग क्रमांक 9 हा असा देखणा केला आहे की कोणी नागरिकांनी सांगावं की तिथं कुठलंही काम झालं नाही, पायाला माती लागलेलं जावं, अशा पद्धतीने केलं.
तुमची उमेदवारी कोणत्या पक्षाकडून आहे?
आता उमेदवारी सुरेश शिंदे गट हे आम्ही पहिला तुतारीकर होतो, खरं ह्यावेळेला आमची उमेदवारी सरकार आम्ही सगळेजण मिळून अजित पवार गट घड्याळकडून आहे.
कोणकोणते तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही विकास कामं केली या अगोदर?
माझ्या प्रभागात प्रथम मी वीरसेवा काशीद उद्याने विकसित केला. वीरसेवा काशीद हे नाव ह्याच्यासाठी दिलं की ज्यांनी महाराजांसाठी आपला प्राणाचा त्याग केला त्यासाठी मी त्याला वीरसेवा काशीद उद्यान नाव दिलं. आणि नाभिक समाज बारका असल्यामुळे त्यांचं काहीतरी असावं अस्तित्व म्हणून त्यासाठी केलं आहे. दुसरं अहिल्यादेवी होळकर उद्यान केलेलं आहे. त्यानंतर आमचं ईदगाह मैदान माझ्या वाड्यात नाही, खरं मुस्लिम समाजाला ज्यावेळेला ईद दिवशी जाताना नमाज पठण करताना तिथं जर झिरमाट पाऊस झाल्यावर कपडे घाण त्यामुळे नमाज पडता येत नव्हतं, तिथे ईदगाह मैदानावर मी ट्रिमिस करून घेतलेला आहे. आणि ज्यावेळेला मुस्लिम समाज एक वैशिष्ट्य आहे, ज्यावेळेला एखाद्या व्यक्तीचं निधन होते त्यावेळेला त्याला वजू करण्यासाठी त्या मशानभूमीत वजूखाना लागतो आणि आज सकाळी तिथं वजूखाना होता, ते वजूखाना मी पूर्ण केलेला आहे. आज आमच्या इथं पाठीमागे विद्यानगर आहे, आज गेले तिथं नागरिकांना 35 वर्ष येण्या जाण्यासाठी रस्ता नव्हता, तिथे आज कमीत कमी आपण असं 12 मीटर असा 18 मीटरचा पूल बांधलेला आहे. आमच्या इथे धनगर गल्लीत मोठा पूल बांधलेला आहे. असं कोणत्याही ठिकाणी असं ठेवलं नाही की तिथं रस्ता गटरी विविध ठिकाणी नसतील किंवा महिलांसाठी बाग नसतील, मुलांसाठी चिल्ड्रन, अशा सर्व गोष्टी मी केलेल्या आहेत.
आता इथून पुढं तुम्ही काय काय गोष्टी करणार आहात?
आता आमचं प्रथम ध्येय एक आहे की रात्री 12-1ला जरी महिला किंवा मुली आल्या तर त्यांना सुखरूप घरला जातं. त्यांना कुठल्याही गोष्टीची भीती काय वाढता येऊ नये की जी कोणाकडून काय चर्चा होत ह्या गोष्टीला पहिला आम्ही आळा घालणार आहोत. त्यानंतर आता माझं पूर्ण एस्टिमेटिक झालेलं आहे. 60 लाख रुपये एस्टिमेट आता वाढीवप्रमाणे 70 लाख होईल की तिथं आपण डबल मजली 60 बाय 60चे 2 हॉल बांधवले महिलांचे. खाली सर्व जातीच्या महिला देवा धर्माच्या गोष्टीची पुस्तकं आणि त्याच्या वरच्या मजल्याला पूर्ण मुलींसाठी MPC आणि UPSCसाठी अभ्यासक्रमासाठी सर्व फ्रीमध्ये ठेवले. कॉम्प्युटर आपण स्वतः आणवले, पुस्तकं आणवली आणि आपले मित्र आहेत त्यांनी आठवड्यातून 3 ऑनलाईन लेक्चर फ्रीमध्ये देतो म्हटल्यात. हे महत्त्व असून मी स्वतः जत शहरात स्वखर्चातून एक वृद्धाश्रम पण काढणार आहे. त्यात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना, येण्यासाठी लोकांना कोणती फी नसणार आहे. त्यांना कायमस्वरूपी तिथं आपण VIP treatment देऊन जेवण, खाणं, कपडे, लत्ता, दवाखाना सगळं आपण फ्रीमध्ये करणार स्वखर्चातून.
जतकरांना तुम्ही काय संदेश द्याल?
जतकरांना हा नगरसेवक निवडून देताना जतकरांनी तो आपला सेवक आहे ही दिलजी पहिला नागरिकांनी जनतेने त्याला त्याच्या भानावर आणून ठेवावं आणि नगरसेवक होणारा हा 24 तास वेळ देणार पाहिजे समाजासाठी. कोणताही व्यावसायिक नसावा, प्लॉटिंगधारक नसावा किंवा घराणेशाहीचा नसावा. अशा पद्धतीने नगरसेवक देताना की आपल्या प्रत्येक महिलांकडे गेला आया बहिणीसारखा आया बहिणी म्हणून बघणार असावा. प्रत्येक वयोवृद्धांना वडील वाढला वडील जरी काकादारासारखे बघणार असावा. प्रत्येक एखादा मित्र असेल तर मित्रापेक्षा त्याला भाऊ म्हणून जपणार असावा. अशा नगरसेवकाला आपण निवडून द्यावं, जेणेकरून त्यांना आपल्या पाठीशी कायम राहील. जसा बहिणीच्या मागं भाऊ राहतो, भावाच्या मागं भाऊ राहतो, ह्या पद्धतीनं जसे आपल्याला मोठे वडील जरी लोकांना आधार देतो अशा पद्धतीचा आपल्याला नगरसेवक असावा. आणि व्यवसायधारक मोठं बोलणारा, गाडीतून हिंडणारा किंवा कटात हिंडणारा असा नसावा. सर्वसामान्य जनतेत आणि 24 तास कामात असणारा आणि त्यांच्या प्रश्नाला कायम तोंड देणारा असावा.
तर मंडळी, हे होते टिमूभाई एडके, ज्यांनी नगरसेवक कसा असावा याबद्दल त्यांनी खुलासा केलेला आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. कॅमेरामॅन खलीद जमादारसह दादा वाक्षे, माणदेश प्राईम, जत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.